बाबा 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 ते बाबा.
कुठे गेला होता तू?
कोण?
तू?
मी फुल आल्या फुल आणण्यासाठी नाही, दूध आणण्यासाठी.
कमीत कमी दरवाजा तर ठोठवायचा होता.
कोणता दरवाजा ठोठवू मला? कोणता दरवाजा? अरे तो दरवाजा तुम्ही बंदच केला नाहीये. किती वेळा तिथे आलो मी, येतो आणि वापस जातो.
अरे तू ए तुला मला सांग, तुला कळत कसं नाही?
तुमच्या कडीचं फुल.
थोडा इशारा तर करायला पाहिजे होता ना.
कोणाला इशारा करू, कोणाला इशारा करू?
अरे यार,
अरे तुम्ही तर आपल्या गाण्यामध्ये दंग होत्या. बरं मला एक सांगा, तुम्हाला म्हणजे ह्या मालकाने ह्या खोल्या बांधून ठेवल्या ह्या काही नाही आहेत का?
काय
अशा भावना याच्यामध्येच आपलं सुरू करता का?
तू कशाला जडतोय आमच्यावर?
मी जळत नाही, मग तुमच्यापेक्षा ते जनावर परवडले.
ए, आमचं लग्न झालेलं आहे, आम्ही काही करू शकतो.
हा बरोबर आहे.
लग्न झालाय मग फुलं तू कसं नाही झालंय?
मग
बरं मालक मला एक सांगा, ह्या मालकीन बाई जे फुल म्हणत होत्या त्या गोबी चौकात होत राहतो.
हो,
दादू काय बोलतोस काय तू?
तुला काय करायचं त्याच्याशी?
नाही मला काय करायचं नाहीये. हे घ्या दूध, घ्या दूध.
समीर डार्लिंग, तू कॉफी घेणार आहेस का?
मी
मी नाही घेणार आहे.
मी तुला विचारलं का?
आता मला विचारलं नसतं का? त्यांना विचारल्यानंतर मला नाही विचारलं असतं का तुम्ही की फुल घेता? अरे फुलच येते, चहा घेता का म्हणून?
या घरात नोकर कोण आहे, मालक कोण आहे, काय चाललंय काय इथे? दिमाग खराब करून टाकला का माझा? काय बोल लवकर.
मी काय बोलत नाही आता.
साधना त्याच्या तोंडाला नको लागू. जा कॉफी बनव लवकर, स्पेशल कॉफी बनव
तू कॉफी घेणार आहेस ना? यस, स्पेशल कॉफीच बनवते.
आणि लवकर.
मालकीनबाई, फुल विसरू नका.
दिमाग खराब करू नको माझा.
मालक मला एक सांगा, जो रात्री जो आवाज येतो चिल्लावण्याचा, तो हाच आवाज हो का?
काय काय बडबडतायस मूर्खासारखा? म्हणजे तुलाही आवाज येतो का?
आवाज म्हणजे का मला कान नाही येत का?
तुला नक्कीच स्वप्न पडत असतील.
मला स्वप्न पडत नाही आहेत, स्वप्न तुम्हाला पडत आहेत. आणि हे सांगा, तुम्ही इथं आल्या आल्या तुम्ही नोकरी भेटली, छोकरी भेटली, तरी मुलगाही झाला तुम्हाला, तरी इतके दिवस झाले तरी तुम्ही कातवल्यासारखी काऊन करता?
काय? हो, तुला म्हणायचं काय आहे?
मला हे म्हणायचं आहे की असं भर चौकात करतात, एखाद्या चौकात जाऊन करा ना.
तू कशाला जडतोयस आमच्यावर? तुला हे बघ, तुला जर असं वाटत असेल तर तूही माझ्यासारखं कर ना.
अरे जाणार नाही तर काय करणार? तुमच्यासारखं करू असं?
सुंदर अशी मुलगी पटवायची, गठवायची, हम्म लग्न करायचं, मुलगा करायचा आणि माझ्यासारखं सुखी व्हायचं.
हा, म्हणजे मजा कसं आपोआपच होते. हा, बस, म्हणजे आपोआपच होते.
मी तुला सांगू का एक सूत्र, मुलगी कशी पटवायची?
हा सांग ना, सांगा सांगा.
मी सांगतो ऐक.
हा
एखादी सुंदर अशी मुलगी जात असताना दिसली, ती आवडली की तिच्या जवळ जायचं, हं?
हा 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 हा
तिच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करायचा.
असं.
हळूच म्हणायचं, ए मुली, तू खूप सुंदर आहेस.
हा हा हा
मग ती हसेल, तिच्या गालावर खडी पडेल.
वा. नाही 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 याच्यापैकी काही होणार नाही. ती पायाची काढेल आणि असा बदळवेल, असा बदळवेल.
म्हणजे म्हणजे याचाही चांगला अनुभव आहे का?
दोनदा अनुभव आलेला आहे. आणि मालक तुम्हाला पोरी बारीचा मार माहित नाहीये, त्यांना हानविषय नाहीये. रमदाळू रमदाळू ना घुसमाळू घुसमाळू मार मारतात.
म्हणजे हे हे निशाण आहे ते त्याचंच आहे का?
कुठल्या जागेचा विचार करत नाही ते. तरी पण तरी पण तुम्ही माझे गुरु द्रोणाचार्य आणि मी तुमचा शिष्य एकलव्य.
काय
सांगा कोठी मारू बाण.
घरात कामं पडलेली आहेत, कामं करा आधी, चल.
शेवटी गेल्या त्याच्यावरतीच गेल्या तेवढी. फक्त तुम्ही आपलं काम करा, तुम्ही आपलं काम करा, मला आपलं काम करायला सांगा.
काय माणूस आहे, मूर्खासारखी बडबड करतो.